नवरात्रीत देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. होम हवन नवचंडी यज्ञाचे आयोजन देखील केले जाते. कुंकुमार्चनाचा सोहळा केला जातो. सामूहिक श्री सूक्त पठण केले जाते. तसेच कुमारिका पूजन देखील केले जाते आणि दररोज आरती केली जाते. ती आरती आहे दुर्गे दुर्घट भारी तुजविण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. नमस्कार, मी रमेश. नेहमीप्रमाणेच आपले मनापासून स्वागत आहे. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी धार्मिक व्हिडिओ तयार करीत असतो आणि त्यामुळे माझ्याकडून देवी देवतांची उपासना घडत आहे, सेवा घडत आहे. शिवाय त्या सर्व व्हिडिओला आपल्याकडून उत्तम प्रतिसाद मिळत असल्याने आणखीनच व्हिडिओ तयार करण्यासाठी माझा उत्साह वाढत आहे. आपल्या उत्तम प्रतिसादाबद्दल आपल्या सर्वांचे आभारी आहे. आपल्यामुळेच मला व्हिडिओ तयार करण्यासाठी उत्साह मिळतो, हे मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. धार्मिक व्हिडिओ तयार करता करता दुर्गा देवीच्या एका आरतीची आठवण झाली. त्यात असे म्हटलेले आहे की चारी वेद सुद्धा देवीचे वर्णन करून थकलेत, तर तुम्ही आम्ही कोण? या ठिकाणी मी स्वतःचा उल्लेख करतो. मी स्वतः सुद्धा एक सर्वसामान्य मनुष्य आहे. माझ्या अल्पबुद्धीला जेवढे शक्य होईल तेवढे त्या आरतीचा अर्थ सांगण्याचा मी या आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करीत आहे. ती आरती आहे दुर्गे दुर्घट भारी तुजविण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारे पडलो आता संकट निवारी, जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी. हे दुर्गे दुर्घट भारी, दुर्घट म्हणजे दुर्घटना, तुझ्या वाचून संसार रूपी संकट तरून जाण्यास कठीण आहे, आमच्यावर अशी कृपा कर. या तिन्ही लोकातून आता शांती मिळावी, तिन्ही तापातून तू आता आमची सुटका कर. माझ्या मार्गात येणारे संकट अडथळे तू आता दूर कर देवी, मी पराभूत झालो आहे, या जन्म मरणाच्या चक्रातून मला मुक्ती दे. माझी आई, बहीण, बायको, मैत्रीण आनंदी असेल, सुरक्षित असेल तर माझ्या हातून तुझीच पूजा झाली असे समजेल. आणि केवळ नवरात्रीतच नव्हे तर आमरण तुझ्या कार्याचा जागर मी करीत राहील. महिषासूर, शुंभ निशुंभ, मधुकैटभ अशा असंख्य दैत्यांचे पारिपात्य करणारी देवी जगदंबा, तुझा जय जयकार असो. तू दानवांचा नाश करून देवाला, मानवाला, अखिल विश्वाला तारून नेलेस. तशीच करुणा आमच्यावरही कर. जन्म मरणाच्या फेऱ्यातून आम्हाला सोडव. आमच्या आयुष्याचे ध्येय गाठण्याची आम्हाला शक्ती दे आणि आमच्या मार्गात येणाऱ्या संकटाचे निवारण कर.
या आरतीचे दुसरे कडवे असे आहे. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करता पडिले प्रवाही, ते तो भक्ता लागे पावसे लवलाई. या त्रिभुवनात तुझ्यासारखा कोणीच नाही. चारही वेद सुद्धा तुझी कीर्ती गाऊन थकून गेले आहेत, तरीही तुझे गुण संपतच नाहीत. आता शब्दही संपले आहे, पण तुझा महिमा काही संपत नाही. जे चार वेद आहेत, जी सहा शास्त्र आहेत, त्यांनाही तुझे सत्यरूप उलगडले नाही. तुझी कीर्ती अगाध आहे. भक्त ती गाऊ शकत नसला तरीही तू तुझ्या भक्तांना लगेचच पावतेस. हे त्रिपुर सुंदरी, तुझ्या अलौकिक तेजावर भाळून खुद्द असुराला तुझ्याशी विवाह करण्याचा मोह आवरता आला नाही. मात्र तू केवळ स्तुतीवर भाळणारी नाहीस, तू शौर्याला, पराक्रमाला मानणारी आहेस. तू दैत्यांना युद्धात पराजित करण्याचे आव्हान the less. त्यांनी तुला तुझ्या स्त्रीत्वाला कमी लेखण्याची चूक केली आणि आपलाच सर्वनाश ओढावून घेतला. तुझ्या कर्तबगारीची वर्णने आम्ही सप्तशतीत वाचली आहेत. ती वर्णन वाचताना आमची वाणी थकली. आम्ही फक्त तू आम्हाला आपलेसे करून घे आणि तुझा वरद हस्त आमच्या शिरावर ठेव. यानंतर पुढील कडवे असे आहे, म्हणजे तिसरे कडवे. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. हे देवी, तुझे रूप खूपच प्रसन्न आहेस. तुझे हे प्रसन्न रूप पाहून तुझे जे खरे भक्त आहेत तेही प्रसन्न होऊन जातात. जे क्लेश आहेत, राग, लोभ, द्वेष, अहंकार, अविद्या, मत्सरापासून मोक्ष दे. अंबे, तुझ्याशिवाय माझी ही आशा पूर्ण करण्याचे सामर्थ्य कोणातच नाही. तुझ्या पायावर तल्लीन झालेला हा नरहरी विलीन होत आहे. कोणतेही मोठे संकट असो, त्यातून निघण्याचा मार्ग आईकडे असतो. तू तर समस्त विश्वाची जननी आहेस. तुझ्या नुसत्या सुदर्शनाने भक्तांना केवढा दिलासा मिळतो. तू सोबत आहेस ही खात्री असली की संकट, दुःख, क्लेश यांना आयुष्यात थारा राहतच नाही. मन शांत झाले की भवपाशातून सोडवणूक करणेही सोपे जाते. आणि तरी सुद्धा आम्ही जर या मायाजाळात अडकून राहिलो तर त्यातून सोडवायला तू जवळ आहेस. अंबे, तुझ वाचून कोण पुरविल आशा. अतिशय तळमळीने, व्याकुळतेने होऊन आम्ही तुझ्याकडे पाहत आहोत. ज्याप्रमाणे लहान मुलाला क्षणभरही आपली आई नजरेआड झालेली चालत नाही, तशीच भक्तांना तू नजरेआड गेलेली चालत नाही. एवढी तल्लीनता तुझ्या ठाई आलेली आहे.
अगोदर उल्लेख केल्याप्रमाणे मी माझ्या अल्पबुद्धीने माझ्या बुद्धीला जेवढे शक्य होईल तेवढे या आरतीचा उलगडा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर यामध्ये काही चुकी झाली असेल तर मोठ्या मनाने मला माफ करा. परंतु एक लक्षात असू द्या, आपण सर्व जे मला प्रोत्साहन देत आहात, व्हिडिओ तयार करण्यासाठी जे प्रोत्साहन देत आहात, त्या प्रोत्साहनमुळेच मी हे देवी देवतांचे धार्मिक व्हिडिओ तयार करण्यास तयार होत आहे. अशाच प्रकारे आपले प्रोत्साहन माझ्या पाठीशी राहू द्या. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.